नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटच्या अकरा विद्यार्थ्यांची टेक महिंद्रा कंपनीत निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या अकरा विद्यार्थ्यांची टेक महिंद्रा या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. महाविद्यालयातील Computer Science, Electronics and Computer या विभागातील विद्यार्थ्यांची निवड झाली. कॉम्प्युटर विभागातील हर्षल बिचकर, यश चव्हाण, शिवम पिसाळ, सुखांकर हनमिनाहल, शार्दूल कुलकर्णी, प्रथमेश चव्हाण, चिराग कारंडे, ऋतुजा काळे, सम्मेद सामंत, ऋन्मयी जांभरे, इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक्समधील सुयश पांडे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. श्री महिंद्रा ही महिंद्रा समूहाचा एक भाग आहे आणि I T सेवा सल्लागार, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन कन्सल्टिंग आणि बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंगसह विस्तृत सेवा देणारी एक भारतीय बहुराष्ट्रीय कंपनी आहे. यामध्ये ए I, cloud कंप अभियांत्रिकी, व्यवसाय प्रक्रिया सेवा आणि दूरसंचार उपाय यांचा समावेश आहे. पुण्यात मुख्यालय असून जगभरातील नव्वद देशांपेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुमारे दीड लाख लोकांना रोजगार दिला आहे. टेलिकॉमवरून बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमा म्हणजेच बी एफ एस आय याकडे लक्ष केंद्रित करत आहे. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किलचे वेगळे प्रशिक्षण तसेच मॉक इंटरव्ह्यू यासाठी यासह technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील व इंडस्ट्री क्षेत्रातील तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच प्रोजेक्ट दिला जातो. तसेच तृतीय वर्षापासून aptitude training, coding language skill माजी विद्यार्थ्यांकडून मार्गदर्शन घेतलं जातं. शेवटच्या वर्षी सहा महिने इंडस्ट्री इंटर्नशिप असते. या सर्वाचा उपयोग विद्यार्थ्यांना या कॅम्पससाठी झाला. शिवाय निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा प्रसून यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.